नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जनगणना 2011 यावरती प्रश्न पाहणार आहोत. प्रत्येक परीक्षेमध्ये मित्रांनो यावरती प्रश्न विचारले जातात, त्यासाठीच हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे प्रत्येक परीक्षेसाठी. सर्व महत्त्वाचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत आणि एकदम सोप्या भाषेत तुम्हाला समजेल अशा पद्धतीने आपण सर्व प्रश्न पाहणार आहोत, त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, भारतातील 15वी जनगणना कधी झाली? तर मित्रांनो, आपल्या भारतातील 15वी जनगणना ही 2011ला झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, 2011नुसार भारतात लिंग गुणोत्तर किती आहे? तर 2011च्या जनगणनेनुसार आपल्या भारतातील लिंग गुणोत्तर आहे 943. त्यालाच आपण मित्रांनो स्त्री पुरुष प्रमाण म्हणून सुद्धा ओळखतो, लक्षात ठेवा. हा जो प्रश्न आहे मित्रांनो तो बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे, त्यासाठी स्टार मार्क करून घ्या. 2011च्या जनगणनेनुसार आपल्या महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर किती आहे हे सुद्धा तुम्हाला लक्षात असायला पाहिजे, तर 929 आहे. आणि आपल्या भारताचे लिंग गुणोत्तर किती होते तर 943 होते, लक्षात ठेवा. यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. चला पुढचा प्रश्न पहा, भारताच्या एकूण लोकसंख्येची महाराष्ट्राच्या लोकसंख्येचे प्रमाण किती आहे? तर 9.28% आहे. महाराष्ट्रात एकूण लोकसंख्येपैकी पुरुष लोकसंख्येचे प्रमाण किती आहे? पहा मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये जी एकूण लोकसंख्या आहे 2011नुसार आपण पाहतोय, तर त्यापैकी पुरुष लोकसंख्येचे प्रमाण किती आहे? तर 51.83% आहे. तर लक्षात ठेवा, आपण इथेच मित्रांनो लगेच आपण स्त्री लोकसंख्येचे प्रमाण सुद्धा घेतलेलं आहे. कसं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की आपल्या महाराष्ट्रात जी एकूण लोकसंख्या आहे त्यापैकी स्त्री लोकसंख्येचे प्रमाण किती आहे असा जर प्रश्न आला तर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की 48.17% आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला कोणताही कन्फ्युजन होणार नाही. एकदम सोप्या पद्धतीने आपण हा व्हिडिओ पाहतोय, जेणेकरून तुम्हाला ते सहजपणे लक्षात राहील. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडत असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका. चला पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, 2011नुसार महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्येची घनता असलेला जिल्हा कोणता आहे? पहा मित्रांनो, कोणता जिल्हा आहे आपल्या महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्येची घनता असलेला? तर मुंबई उपनगर आहे. आणि त्यावरूनच असाही प्रश्न येऊ शकतो की आपल्या महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेला जिल्हा कोणता? तर गडचिरोली हा जिल्हा आहे, लक्षात ठेवा. चला आपला पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक स्त्री पुरुष प्रमाण असणारा जिल्हा कोणता आहे? तर रत्नागिरी हा जिल्हा आहे आपल्या महाराष्ट्रातील सर्वाधिक स्त्री पुरुष प्रमाण असणारा जिल्हा. आणि असाही प्रश्न येऊ शकतो की आपल्या महाराष्ट्रातील सर्वात कमी स्त्री पुरुष प्रमाण असणारा जिल्हा कोणता? तर मुंबई शहर आहे, लक्षात ठेवा.
नेक्स्ट क्वेश्चन, 2011नुसार महाराष्ट्रात पुरुष साक्षरता दर किती आहे? तर 88.38% आहे. 2011च्या जनगणनेनुसार आपल्या महाराष्ट्रातील पुरुष साक्षरता दर आहे 88.38% आणि स्त्री साक्षरता किती आहे? तर 75.9% आहे. लक्षात ठेवा. 2011च्या जनगणनेनुसार आपल्या महाराष्ट्रात सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? तर सिंधुदुर्ग हा जिल्हा आहे आपल्या महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता किती आहे? तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता आहे 365 चौकिमी आणि आपल्या भारताची घनता किती आहे मग? तर 382 चौकिमी आहे. लक्षात ठेवा, यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली GKची PDF हवी असेल तर ती अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने ही PDF महत्त्वाची असणार आहे, कारण मित्रांनो जे परीक्षेमध्ये वारंवार रिपीट होणारे प्रश्न आहेत ते प्रश्नसुद्धा आपण या PDFमध्ये कव्हर केलेले आहेत आणि त्याचबरोबर बरेचसे टॉपिक आपण या PDFमध्ये घेतलेले आहेत मित्रांनो, जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असणार आहे. तर ज्यांना कुणाला ही PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तुमची कोणतीही परीक्षा असो मित्रांनो, प्रत्येक परीक्षेसाठी ही PDF महत्त्वाची असणार आहे. तर ज्यांना कुणाला हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पाहूयात. महाराष्ट्रातील सर्वात कमी घनता असलेला जिल्हा कोणता आहे? तर गडचिरोली हा जिल्हा आहे. चला पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता आहे? तर आपल्या महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा आहे सिंधुदुर्ग हा जिल्हा. भारतीय जनगणनेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर हेनरी वॉल्टर यांची ओळख आहे, त्यांना आपण भारतीय जनगणनेचे जनक म्हणून ओळखतो. लक्षात ठेवा, बऱ्याचदा हा प्रश्नसुद्धा परीक्षेत विचारलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जनगणना 2011नुसार भारतातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता? तर आपल्या महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला जिल्हा आहे ठाणे जिल्हा. 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या राज्यात सर्वाधिक लोकसंख्येची घनता आहे? तर बिहार राज्यामध्ये आहे सर्वात जास्त लोकसंख्येची घनता. नेक्स्ट क्वेश्चन, 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या राज्यात सर्वात कमी लोकसंख्येची घनता आहे? तर अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये आहे सर्वात कमी लोकसंख्येची घनता.
कोणत्या राज्यात भारतातील जास्तीत जास्त SC लोकसंख्या आहे? तर उत्तर प्रदेश या राज्यात आहे सर्वात जास्त SC लोकसंख्या. नेक्स्ट क्वेश्चन, 2011च्या जनगणनेचे घोषवाक्य काय होते? तर आमची जनगणना आमचे भविष्य हे होते घोषवाक्य 2011च्या जनगणनेचे. 2011च्या जनगणनेनुसार सर्वाधिक लोकसंख्या असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर नवी दिल्ली हा आहे सर्वात जास्त लोकसंख्या असलेला केंद्रशासित प्रदेश. आणि मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न असाही येऊ शकतो की सर्वात कमी लोकसंख्या असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर लक्षद्वीप हा आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे आपला, 2011च्या जनगणनेनुसार सर्वाधिक लिंग गुणोत्तर असलेले राज्य कोणते? तर केरळ राज्य आहे सर्वाधिक लिंग गुणोत्तर असलेले राज्य. आणि मित्रांनो, 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी लिंग गुणोत्तर असलेले राज्य कोणते आहे? तर हरियाणा हे राज्य आहे, लक्षात ठेवा. 2011च्या जनगणनेनुसार सर्वाधिक साक्षरता दर असलेले राज्य कोणते आहे? तर केरळ राज्य आहे. आणि मित्रांनो, सर्वात कमी साक्षरता दर असलेले राज्य आहे बिहार राज्य, लक्षात ठेवा. सर्वात जास्त ग्रामीण लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे आपल्या भारतातील? तर उत्तर प्रदेश हे राज्य आहे सर्वात जास्त ग्रामीण लोकसंख्या असलेले राज्य. भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते आहे? तर आपल्या भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने जर पाहायला गेलं तर सर्वात मोठे राज्य आहे राजस्थान हे राज्य. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते आहे? पहा मित्रांनो, लोकसंख्येच्या दृष्टीने जर विचारण्यात आलं तर उत्तर प्रदेश हे राज्य आहे सर्वात मोठे राज्य, लक्षात ठेवा. 2011च्या जनगणनेनुसार भारताचा साक्षरता दर किती आहे? तर 74.04% आहे. पहा मित्रांनो, आपल्या भारताचा एकूण साक्षरता दर किती आहे 2011च्या जनगणनेनुसार? तर 74.04% आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील पुरुष साक्षरता दर किती आहे? तर 82.14% आहे. आणि मित्रांनो, महिला साक्षरता दर किती आहे आपल्या भारतातील? तर 65.46% आहे, लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली GKची PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. दिलेल्या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.